नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
नीलम गोऱ्हेंचं मी समजू शकते, कारण स्वतःला प्रमाणित करून घेण्याची नामी संधी त्या प्रत्येक वेळेला शोधत असतात, त्यामुळे त्यांचं मी समजूच शकते. पण साहित्य मंडळाने कसं काय त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हिटेशन दिलं होतं आणि तिथे जाऊन त्या मंचाचा वापर ज्या पक्षावर चिखलफेक करण्यासाठी त्यांनी केला त्याच पक्षाने त्यांना चार वेळा आमदारकी दिली आहे. हा पक्ष प्रबोधनकार ठाकरे यांच्या संकल्पनेतून आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अपार मेहनतीतून उभा राहिलेला पक्ष आहे. या पक्षाने महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र असं असताना या पक्षावर आणि पक्षप्रमुखांवर चिखलफेक करण्याचा नीलम गोऱ्हेंचा प्रयत्न अतिशय केविलवाणा आहे. नीलम गोऱ्हेंना एखादी राज्यसभा किंवा मंत्रीपद पदरात पाडून घ्यायचं असेल तर त्यांनी ते खुशाल पाडून घ्यावं. त्यासाठी त्यांना सत्ताधाऱ्यांचं लांगुल चालन करायचं असेल तर ते सुद्धा त्यांनी करावं, परंतु ते लांगुल चालन करताना प्रबोधनकार ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी अत्यंत उदात्त परंपरा जोपासली आहे आणि छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न जो शिवसेनेकडून झाला आहे, मग तो या कल्पनाताई नरहिरे असतील, खासदार चंद्रकांत खैरे असतील किंवा तुमच्या समोर उभी राहून बोलणारी सुषमा अंधारे असेल, या सगळ्या परंपरेच्या मुळावर घाव घालण्याचा त्यांचा प्रयत्न अश्लाघ्य आहे. त्यांनी पक्षाची आणि पक्षप्रमुखांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे. सबब मी पक्षाची प्रवक्ता म्हणून, या महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून नीलम गोऱ्हे यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे.
या दरम्यान त्या
किती किती अमाऊंट असणार आहे?
बघा, नीलम गोऱ्हेंसारख्या अत्यंत गडगंज श्रीमंत असणाऱ्या लोकांना पैशाची ददात नाही. एका पदाला दोन मर्सिडीज म्हणजे आतापर्यंत त्यांनी दहा पदं भोगलेली आहेत, म्हणजे जवळपास त्यांनी अठरा ते वीस मर्सिडीजचा खर्च केला आहे. आता अठरा ते वीस मर्सिडीजचा जर खर्च त्यांनी केला असेल तर पैसा चिकार आहे त्यांच्याकडे. त्यामुळे त्यांनी जी भाषा वापरली आहे, जे शब्द वापरले त्याचं कॅल्क्युलेशन माझी लीगल टीम करत आहे. माझ्या लीगल टीमकडून त्याचं ड्राफ्टिंग सुरू आहे. संध्याकाळपर्यंत त्याचं सगळं फायनल ड्राफ्टिंग होईल आणि हा सूट नेमका किती किमतीचा असेल हे सुद्धा आपल्या समोर मी स्पष्ट करेन. अपेक्षा नाहीये की कोणी प्रतिक्रिया द्यावी किंवा न द्यावी. जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभार संपला. त्यामुळे राष्ट्रवादी काय बोलेल, काँग्रेस काय बोलेल याची वाट बघणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत. मला असं वाटतं की आमची लढाई लढायला आम्ही सक्षम आहोत. ज्यांना त्यांच्यासोबत मंच शेअर करायचे त्यांनी शेअर करावेत.
ज्यांना त्यांचा पाहुणचार, स्तुतीसुमन जे करायचंय ते त्यांनी करावं, आम्हाला त्याच्यावरही काहीच आक्षेप नाही, बोलायचं नाहीये. आमची लढाई लढण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, सक्षम आहोत. त्यामुळे कोण काय बोलतंय किंवा बोलत नाही हा मुद्दा माझ्यासाठी महत्त्वाचा नाही. शिवसेनेमध्ये भास्करदादा जाधव असतील, नितीन बानगुडे असतील, अंबादास दानवे असतील, सुषमा अंधारे असतील, खमकी लोक आहेत आणि आम्ही पुरेसे आहोत. असं आहे की ह्या सगळ्या लोकांचे हात भ्रष्टाचाराने माखलेले आहेत. उलट माझं असं म्हणणं आहे की जर असे व्यवहार होत असतील, कारण मला तर पक्षात येऊन दोन अडीच वर्ष झाली, त्या पंचवीस तीस वर्ष पक्षात होत्या आणि त्या असतानाचा काळ त्या सांगत आहेत. जर त्या असतानाच्या काळात असं काही घडत असेल तर निश्चितपणे त्याच्या लाभार्थी त्या स्वतः असतील, कारण त्यांनी काल म्हटलं की कलेक्शनचं काम एकनाथ शिंदेंवर होतं. त्यामुळे एकनाथ शिंदेला आणि निलम गोऱ्हे या दोघांनाच माहिती असेल की नेमकं किती कलेक्शन झालंय आणि किती नाही.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.